सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
टिंबर एरियातील बहुचर्चित रस्त्याची अखेर निविदा प्रसिद्ध, आंदोलनाची दखल, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांचा पाठपुरावा. सांगली वॉर्ड क्रमांक 10 मधील सांगली कॉलेज कॉर्नर ते मेहता हॉस्पिटल मारुती गाडे चौक या मार्गाचं डांबरीकरण करण्याकरता आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या शिफारशीनुसार सन 2023 ते 24 या वर्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी विकास योजनेअंतर्गत आर्थिक तरतूद करण्यात आलेली होती. तथापि जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका व सामाजिक न्याय विभागाकडून संबंधित फाईलचा होणारा अनिश्चित विलंब यामुळे निविदा प्रसिद्ध करण्यास विलंब होत होता. त्यातच अंदाजपत्रक तयार करतेवेळी रस्त्याची स्थिती व सध्याची स्थिती याबाबतीत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून निविदा प्रसिद्ध करण्याबाबत असमर्थता व्यक्त केली होती. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं रस्त्याच्या पॅचवर्क महानगरपालिकेनं करावं, नसेल तर मंजूर रस्त्याची रुंदी कमी करून निविदा प्रसिद्ध करू अशी भूमिका सार्वजनिक बांधकाम विभागाकडून घेण्यात आली होती. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी याबाबतीत वारंवार पाठपुरावा करून सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाचे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, नगर अभियंता परमेश्वर हलकुडे व शाखा अभियंता महेश मदने यांच्याशी चर्चा करून महानगरपालिकेनं डांबरी पॅचवर्क करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन डांबरी पॅचवर्क करण्यात आल्यानं सदर कामाची आज रोजी 50,41,000ची निविदा प्रसिद्ध करण्यात आली. सदर निविदा भरण्याचा कालावधी कमी करण्यात आल्यानं पावसाळ्यापूर्वी रस्त्याचं डांबरीकरण करण्यात येणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून यासाठी या भागाचे माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे हे प्रयत्न करत होते. त्यांनी यापूर्वी निविदा तात्काळ प्रसिद्ध न केल्यास आंदोलनाचा इशारा यावेळी दिला होता. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.